अटारी सीमेवर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, कारण भारत सोडण्यासाठी पाकिस्तानांची पळापळ सुरू आहे. Pakistani नागरिकांना भारत सोडण्यासाठी शेवटचा दिवस देण्यात आलेला आहे. हा शेवटचा आजचा दिवस आहे. सरकारनं दिलेली मुदत आज संपतीये. पाकिस्तानींना कुठल्याही स्थितीमध्ये देश सोडावा लागणार आहे आणि त्यामुळेच Aatari Border वर सध्याच्या घडीला वाहनांच्या रांगाच रांगा पाहायला मिळत आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर Pakistani नागरिकांचे सर्व व्हिसा हे रद्द करण्यात आलेले आहेत. Maharashtra त 55 Pakistani शॉर्ट टर्म व्हिसावर राहत असल्याचंही कळतंय. तर देश सोडण्यासाठी शेवटचा दिवस बाकी आहे आणि आजच्या शेवटच्या दिवशी आज अटारी सीमेवर अनेक रांगा वाहनांच्या पाहायला मिळतात. Pakistani नागरिकांना भारत सोडण्यासाठी अल्टिमेट देण्यात आलेला होता आणि तो अल्टिमेटम आज संपतोय. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आज Pakistani नागरिकांना भारत सोडावा लागणार आहे आणि त्याचसाठी आता Pakistani नागरिकांची ही पळापळ सुरू झालेली आहे. अटारी सीमेवर सध्या आपल्याला वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि भारतामधून सर्व पाकिस्तानना हद्दपार करण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्व पाकिस्तानींचे व्हिसा देखील रद्द करण्यात आलेले होते आणि Pakistani नागरिकांना भारत सोडण्यासाठी मुदत देण्यात आली होती. ती मुदत आज संपतेय आणि म्हणूनच Pakistani नागरिकांना कोणत्याही परिस्थितीत भारत सोडावा लागणार आहे.
Zee 24 Taas.